महाराष्ट्र राज्याचे युवा नेते शिवसेना उद्धव ठाकरे युवासेना प्रमुख आमदार आदित्य उद्धव ठाकरे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक माननीय फजल हवलदार भैया युवासेना प्रमुख इस्लामपूर शहर एम एस मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे चांगल्या आधीच्या काही ठळक घडामोडी चिघळलं असं आपल्याला म्हणावं लागेल माझा थोडासा स्वभाव बोलत असताना स्पष्टपणाचा असल्यामुळे कार्यकर्त्याला मी विनंती करत होतो की आपण आता हवेत जाऊन चालला नाही जमिनीवर राहावं लागेल संघटना बांधावी लागेल क्रेडिट साहेबांना आणि सामान्य लोकांना त्या ठिकाणी आपल्याला देऊन जमिनीवर राहून संघटना अजून ताकदीने वाढवत कमीत कमी पंच्याऐंशी आमदार हे शरदचंद्र पवार या पक्षाचे त्या ठिकाणी कसे निवडून येतील आणि महाविकास आघाडी मिळून म्हणजे ज्याच्यामध्ये आपण असू आपली सत्ता या राज्यात कशी येईल यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत कुठं चिघायला सुरुवात झालेली आहे चर्चा सुरू झालेली आहे एक तुम्ही समजून घ्या की राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाचा स्ट्राईक रेट आपण बघितला तर तो ऐंशी टक्के आहे साताऱ्याची जी जागा आहे ती थोडक्यात आपली गेली ते सुद्धा फसवेगिरी तिथं झाली जे दुसरं चिन्ह म्हणजे ते पिपानी चिन्ह आहे तिथं बेचाळीस हजार ते पन्नास हजार मतदान केलं म्हणून आपण तिथं कुठंतरी हरलो मग तसं बघितलं तर आपला स्ट्राईक रेट हा नव्वद टक्के आहे आणि थोडंसं आपण रावेरमध्ये जर काम करू शकलो असो तेही वाढेल पण मग पंच्याऐंशी सीट हे यायला काहीच हरकत नाही आणि त्याच्यामध्ये महाविकास आघाडीला सुद्धा आपल्याला विश्वासात घ्यावं लागेल जे पवारसाहेब नक्कीच घेतील याच्यामध्ये थोडं वेगळ्या अर्थाने आपल्याला बघावं लागेल अजित दादांकडे जे नेते गेलेले आहेत ते विकास निधीसाठी गेलेले आहेत त्यांना पद पाहिजे होत नाहीतर या बहुतांश नेत्यांवर ने ईडी नाही तर सीबीआयची कारवाई त्या ठिकाणी होणार होती नाही तर चालू होती त्याच्यामध्ये उत्तम उदाहरण हे प्रफुल्ल पटेल साहेब आहेत त्यामुळे हे सर्व नेते जे अजितदादांबरोबर भाजप बरोबर गेलेले आहेत आणि साहेबांना त्यांनी सोडलेलं आहे त्याच्यामागे एकच कारण होतं स्वार्थ आणि स्वार्थ कारण असल्यामुळे या नेत्यांना जर खासदारकी मिळाली याच्यातल्या काही नेत्यांना तर ते भाजपबरोबर कधी जातील हे सांगता येणार नाही अशी भूमिका नाही तर असं मत दादांचं त्या ठिकाणी झालं असल्यामुळे दादांनी जो निर्णय घेतला तो राजकीय दृष्टिकोनातून कदाचित योग्य निर्णय असू शकतो जवळच कोणी व्यक्ती मुलगा नेत पत्नी असेल तर ते तरी आपल्याला सोडून जाणार नाही या बाकीच्या नेत्यांचा काही भरोसा नाही मी उलट म्हणतो याच्यातून एक वेगळा अर्थ निघत आहे की त्यांच्या पक्षामध्ये आमदार आणि काही नेते हे जास्त काळ राहतील असं वाटत अशी चर्चा सुरू झालेली काल सत्तर होतं ने शेवटी ते कार्यकर्ते आहेत भावनिक आहेत त्यातले अनेक लोक युवा आहेत प्रेमाने भावनेच्या भरामध्ये काही मागण्या त्या ठिकाणी केल्या जातात काही वक्तव्य त्या ठिकाणी केली जातात पण शेवटी इथलं जे सीट आहे हे पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आजपर्यंत चालत आलेलं आहे आणि नक्कीच अजितदादांना जे पद पवार साहेबांनी दिलं त्या पदाचा योग्य असा वापर करून पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली इथं निधी हा अजितदादांनी आणलेला आहे दुर्दैव असा अजितदादा विचार सोडून पलीकडे गेलेले आहेत त्यामुळे हे सीट आता मोकळं झालेलं आहे त्यामुळे या सीटवर कोणाला द्यायचं हा पूर्णपणे निर्णय आदरणीय साहेबांचा आहे आणि तो इलेक्शनच्या काही दिवसांच्या आधी पवारसाहेब स्वतः डिक्लेअर करतील लोकसभेत असं नसेल पण कुठतरी अजितदा अजितदा याच्यामध्ये निगोशिएट केलं असेल दादानी, दादानी, दादानी के की घरामध्ये अजून एखादं पद असावं उद्या आपले आमदार आणि आपले नेते जे आपल्या बरोबर आज आहेत म्हणजे दादांबरोबर जे आहेत ते आपल्या बरोबर राहतीलच असं नाही मग उद्या जाऊन पुढच्या सहा वर्षासाठी कुठलं तरी पद आपल्या बरोबर असावं हो या दृष्टिकोनातून दादांनी कदाचित ते नेगोशिएट केलं हो। असावं आणि असंही होऊ शकतं की हे पद त्यांना पाहिजे असल्यामुळे नाहीतर हे पद घरातच द्यायचं असल्यामुळे त्यांनी मंत्रीपद सुद्धा नाकारलेलं असेल नाहीतर भाजपला त्यांचं महत्व खूप वाटत नसावं हो। नाही तर आर एस एसी मध्ये खो घातला असेल मंत्रिपदाचं मला सांगता येणार नाही राहिला प्रश्न राज्यसभेचा हा पूर्णपणे दादांनी आहे त्या नेत्यांकडे त्यांचा विश्वास नसल्यामुळे कदाचित घरातच त्यांनी ते आईला जर मिळाला असेल तर मुलगा नक्कीच खुश असेल तर मला वाटतं की पार सुद्धा या बाबतीत नक्कीच खुश असेल असं मला तरी वाटतं असं सांगितलं आता है निए, है निए तर एक तर येत्या काळामध्ये महाविकास आघाडी म्हणून आम्ही सर्वजण लढणार आहोत कुठलं पद कोणाला द्यायचं हे महाविकास आघाडीचे जे, जे प्रमुख नेते ज्याच्यामध्ये आदरणीय पवार साहेब आहेत उद्धव ठाकरे साहेब आहेत काँग्रेसचे सर्व नेते ज्याच्यामध्ये राहुल गांधी सुद्धा येतात ते त्या ठिकाणी निर्णय घेतात पण समजा फक्त उदाहरण म्हणून फक्त आपल्या पक्षाबद्दल जर बघायचं झालं तर आमच्याकडे खूप सारे असे नेते आहेत आणि सगळ्यात जास्त अनुभवी नेता आमच्या पक्षामध्ये म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षामध्ये आज कोण असेल तर ते जयंत पाटील साहेब आहेत त्यांनी अध्यक्ष म्हणून गेले सहा ते सात वर्ष त्यांनी पद सांभाळलेलं आहे आणि ते नक्कीच सक्षम पद्धतीने त्या ठिकाणी काम करू शकतात आणि त्यांच्याचबरोबर जर आपण बघितलं अनिल देशमुख साहेब निष्ठेचं एक उत्तम असं उदाहरण आहे तसंच साहेब आपल्याबरोबर आहेत तसंच साहेब सुद्धा निष्ठावंत आहेत त्यामुळे अनेक असे एक्सपिरियन्स नेते शरदचंद्र पवार या पक्षाकडे असल्यामुळे मला असं वाटतं की जर महाविकास आघाडीने संधी ही राष्ट्रवादी काँग्रेसला दिली तर याच्यातनं कुणीही एखादा व्यक्ती नाही तर नेता ने हे पवार साहेब स्वतः त्या ठिकाणी निवडतील त्याच्याचबरोबर उद्या जाऊन पवार साहेबांनी ठरवलं तर कदाचित महाविकास आघाडीमधून एखादी महिला मुख्यमंत्री सुद्धा जी पहिली मुख्यमंत्री या राज्याला मिळू शकते आपल्याला त्यामुळे आज मुख्यमंत्री कोण होणार याच्यापेक्षा आपल्याला लोकांना विश्वासात घेत लोकांच्या हिताचे लोकांना केंद्रबिंदू ठेवून आपल्याला काम करावं लागेल आणि या इलेक्शनमध्ये आम्ही जी विनंती करणार आहोत ती विनंती असणार आहे की या सर्व शेतकऱ्यांचं जे कर्ज आहे ते त्या ठिकाणी माफ या अधिवेशनामध्ये झालं पाहिजे त्याच्याच बरोबर जे प्रोजेक्ट गुजरातला गेलेले आहेत ते आमच्या युवांचे प्रोजेक्ट शहरी आणि ग्रामीण भागातले ते परत एकदा आपल्या या महाराष्ट्रामध्ये आले पाहिजे आणि जी व्यवस्था आरोग्यापासून शिक्षणापर्यंत कोलमाडलेली आहे ती योग्य पद्धतीची झाली पाहिजे असं माझ्यासारख्याला वाटत आता कांद्याचे रेट वाढत असले तरी कांदा आता शेतकऱ्याकडे किती आहे हे आपल्याला बघावं लागेल गेल्या वेळेस जो निर्णय केंद्र सरकारली एक्सपोर्ट बँकचा घेतला त्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा सा साडेसात हजार कोटीचं सा नुकसान हे झालेलं आहे नुकसान जे झालं श... ते झालं ते राज्य सरकारला हिंमत असेल तर ते त्यांनी भरून काढावं त्यांना ती हिंमत नसेल तर मग त्या विषयावर कुणी बोलू नये कारण का हा फायदा शेतकऱ्याला आता तरी होत नाही ज्यांची लायकी आहे त्यांच्याबद्दल जर तुम्ही मला विचारलं त्यांच्या वक्तव्याबद्दल तर त्याला उत्तर देईल ज्या लोकांची लायकी नाही यांच्याबद्दल मला कृपा करून आपण प्रश्न करू नये नीट आता नीटची परीक्षा आता चार चार निकाल झाला त्यामध्ये खूप मोठा गुन्हा झाला आज सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की पंधराशे त्रेसष्ट एकूणच नीट परीक्षेवरती नाही शंभर टक्के आपण हा मुद्दा त्या ठिकाणी मांडला होता पक्षाकडनं सुद्धा मांडला होता इतर मित्र पक्षांनी त्या ठिकाणी मांडला होता तर केंद्र सरकारची एक जी बॉडी आहे जी ही परीक्षा घेते त्याच्यामध्ये खूप पारदर्शकता ही सांभाळली जाते पाळली जाते दुर्दैवास यंदा अतिशय चुकीच्या पद्धतीने निकाल तिथं लागलेले आहेत मायनस मार्किंगचा गोड तिथं झालेला आहे त्याच्याचबरोबर इलेक्शनचं रिझल्ट ज्या दिवशी आहे त्या दिवशीच नीटचा रिझल्टसुद्धा जाहीर झाला म्हणजे कोणाचंच लक्ष नीटच्या रिझल्टवर जाऊ नये चौदाऐवजी चार वर्ष झालं आता सुप्रीम कोर्टाली त्याच्यामध्ये लक्ष घालून योग्य असा निर्णय तिथं घेतलेला आहे पण अशा पद्धतीने काही गोष्टी होत असतील तर ते योग्य नाही महाराष्ट्रामध्ये याच्यावर तर भ्रष्टाचार झालाच आहे होतच आहे ज्याच्यामध्ये तलाठी भरती असेल त्याच्याचबरोबर शिक्षक भरती असेल इतर ज्याच्यामध्ये पेपर फोटीपासून फार वेगळे वेगळे विषय आपण त्या ठिकाणी बोलू शकतो दुर्दैव असं सगळ्यात पारदर्शक सिस्टम जी आहे जी नीटची परीक्षा आहे त्याच्यामध्ये पण घोळ झालेला दिसतोय म्हणजे भाजपला काही करायचंय पण पैसा खायचा आहे अशीच भूमिका कदाचित त्यांची दिसते कस की जे लोक गल्ली बोळा मध्ये राहतात लोकात राहतात त्यांना खरी काय परिस्थिती हे तिथं कळत प्रश्न मला विचारले त्यांची काय त्यांच्या मतदारसंघामधून त्यांच्या गावामध्ये तुम्ही जाऊन विचारावं पण विषय एवढाच आहे जे आम्हाला ऐकू येतं आम्ही त्या ठिकाणी बोलतो ठीक आहे पुढच्या पंधरा वीस दिवसामध्ये बघा काय होतंय साधारण कोण कोण आणि कधीपर्यंत काय ठरवली का गेला तर आ, आ आ, मन शेवटी कसं आहे कोणाला घ्यायचं कोणाला नाही घ्यायचं याच्यामध्ये आम्ही विनंती करू शकतो आम्हाला कोणी भेटलं तर आम्ही साहेबांपर्यंत तो निरोप तिथं घेऊन जाऊ शकतो जयंत पाटील साहेबांपर्यंत घेऊन जाऊ शकतो कोणाला घ्यायचं नाही घ्यायचं हा शेवटी नेत्यांचा तो विषय असतो पण फक्त माझं एकच मत आहे की जे निष्ठावंत पदाधिकारी कार्यकर्ते त्या त्या मतदारसंघामध्ये लढलेले आहेत अडचणीच्या काळामध्ये पवार साहेबांबरोबर आहेत त्यांचा विचार हा प्राधान्याने करावा अशीच एवढी विनंतीने संदर्भात योजना मंजूर केली परंतु प्रत्यक्ष अंमलबजावणी होत नाही कोण कुठले नेते याला दोष मी आता त्या तुम्ही पुरंदर योजनेच्या बाबतीत तिथं विचारत असाल तर मी इलेक्शनच्या काळामध्ये त्या भागामध्ये फिरत असताना पुरंदर उपसा योजनेमध्ये जास्त लक्ष घातलं होतं त्या बाबतीतली बैठक सुप्रियते स्वतः मी स्वतः तिथं घेतली आणि तो रिपोर्ट फिरल्यानंतर जानाईसिरसाहेपासून तो सगळा आहे तो अख्खा रिपोर्ट पवार साहेबांना तिथं दिलेला आहे आत्ता मी तुमच्याशी बोलत असताना तो रिपोर्ट घेऊन आणि पवार साहेब आणि तिथं असणारे काही माजी अधिकारी मिळून हे आता बारामती त्या भागामध्ये फिरत आहे त्यामुळे तो जो मुद्दा तुम्ही मांडलेला आहे अनेक वेळा आपण भाजपच्या काळात जर बघितलं तर बऱ्याच स्कीम ह्या फक्त पेपरवर राहिलेलं आहे जसं इंदापूरमध्ये एक कुठला ती ब्रिज आहे तो फक्त पेपरवरच आहे त्याला एस्टिमेट नाही काय नाही त्यामुळे त्यांनी काय केलंय तर गंडवागंडवी केलेली आहे बाकी काही केलेलं नाही हे लोकांना खऱ्या अर्थाने कळल्यामुळे पवार साहेबांबरोबर लोक राहिली आणि भाजपच्या विरोधात त्या ठिकाणी या मतदारसंघात आणि अख्या महाराष्ट्रात लोक गेलेली आपण सगळे बघू शकतो एक तर कर्जमाफी शेतकऱ्याची झालीच पाहिजे हा एक मुद्दा आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत दुधाचा विषय अतिशय महत्वाचा आहे जे प्रोजेक्ट गुजरातला गेलेलेच नाही तर खऱ्या अर्थाने इतर राज्यांमध्ये जे प्रोजेक्ट येत आहेत तर आणि आपल्या राज्यात येत नाहीत तर ते प्रोजेक्ट जास्तीत जास्त आपल्याकडे कसे येतील हे एक आपल्याला बघावं लागेल आरोग्य आरोग्य विभागामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार त्या ठिकाणी झालेला आहे त्याच्याचबरोबर अनेक असे विषय आहेत की जे सामान्य लोकांच्या हितासाठी अतिशय महत्वाचे आहेत त्याच्याचबरोबर तिथं असणाऱ्या सर्व पक्षांना विनंती करून खासदारांना विनंती करून मराठा आरक्षण असेल धनगर आरक्षण असेल मुस्लिम आरक्षण असेल आणि लिंगायत आरक्षण असेल या विषयासाठी एक प्रस्ताव हो, राज्य सरकारकडनं खासदारांकडे आणि खासदाराकडनं दिल्लीकडे असा जावा की पन्नास टक्क्याच्या पुढं आपली आरक्षणाची मर्यादा वाढावी असे अनेक विषय शेतकरी कष्टकरी युवा महिला वडीलधारी त्याच्याच बरोबर इतर जे काही मुद्दे आहेत सगळे विभागाचे आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत ना नाही आता कालच अॅडव्हान्स मध्ये शुभेच्छा तिथे दिलेल्या आहेत मग आजपासून काही इतर बैठकामध्ये तिथे मी होतो माझं बोलणं तरी नाही झालं बोलणं होईल असं तरी वाटत नाही पण तुमच्या माध्यमातून फक्त शुभेच्छा आणि भावना त्यांच्यापर्यंत त्या ठिकाणी मी पोहोचवतो मुंबईमध्ये

सगळ्या गोष्टी असल्यामुळे कदाचित महायुती राहील असं वाटत नाही बारामतीत महायुतीची जागा निवडून यावी असं सर्वांचं मत पण मला माहिती आहे की जागा मी अपक्ष म्हणून हजार टक्के जिंकली असती दोन्ही पवारांना विरोध होता असं काल तिरण्याच्या मुलाखतीत विजय शिवताय विजय शिवताय साहेबांचे जे काही जुने व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये फार आक्रमक ते झाले होते अजितदादांबद्दल बऱ्याच काही नेत्यांबद्दल ते व्हिडिओ परत एकदा आपल्याला बघावं लागतील आणि हाही व्हिडिओ तिथं बघावा लागेल पण त्यावेळेस जी भूमिका त्यांनी घेतली आणि चार भिंतीच्या खोलीमध्ये बसून काय त्यांचा व्यवहार नाही तर अंडरस्टँडिंग तिथं झालं हे आपल्याला सांगता येणार नाही पण सेटअप नाही तर सेटिंग झाल्यानंतर त्यांची भूमिका बदलली त्यामुळे लोकांचा त्यांचा खूप विश्वास राहिला असं सा वाटत नाही सुनीत्रा पवारांच्या नाही सांगत असेल ठीक आहे पहिली वेळ पहिल्यांदा राज्यसभेच्या त्या एम पी झालेल्या आहेत अशात कुणी त्यांना बोलायला मागून मदत केली असेल तर त्यात काय खूप मोठं राजकारण कोणी केलं पाहिजे असं मला तरी वाटत नाही आज सांगितलं वर्ष दोन वर्षानंतर कदाचित परिस्थिती त्या ठिकाणी वेगळी असेल पण मला असं वाटतं यात राजकारण करायचं काय कारण पवार फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा राज्यसभेवर मिळाली पवार कुटुंब सेलिब्रेट करणार हा उत्सव करतील अजितदादा जय आणि सुरेंद्र बैल नक्कीच सेलिब्रेट करतील असं मला वाटतं राहिला प्रश्न इकडं आता सेलिब्रेशनचा विषयच येत नाही कारण आता लोकांचे प्रश्न समजून घेऊन या अधिवेशनामध्ये ते मांडायचे आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये विजय मिळून ते सोडवायचे एवढंच आमच्या सर्वांच्या डोक्यामध्ये आहे कारण विचार वेगळे असल्यामुळे ते त्यांनी सेलिब्रेशन तिथं करावं पण लोकशाही मानणारे आम्ही लोक आहोत लोकशाहीतून सुप्रिया त्यांचा विजय झालाय आणि ते सेलिब्रेशन सामान्य कार्यकर्ते आणि निष्ठावंत पदाधिकाऱ्यांबरोबर आम्ही केलंही आहे याच्या पुढे कल धन्यवाद ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा सबस्क्राइब करा आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद